गुड मॉर्निंग मित्रांनो. आता वाजलेत 9:20 आणि आपण चाललो एकविरेला. माझ्या पिल्लूचे केस काढायचे आहेत. एकविरेला नेऊन केस काढणार बोललो होतो, तर आपण चाललो होतो एकविरेला. मी आधी तिथे खोपोलीला येऊन थांबलो होतो. गाडी रेडी आहे. घरून मम्मी, पप्पा, दादा, साहिल, आदू सर्व येत आहेत. मी आणि अस्मिता इथे थांबलो होतो. निघूया आपण इथून. बाकी तुम्हाला दाखवतो मी कसं काय आहे, काय आहे सीन.
आई माऊलीचा उदो उदो बोला एकवीरेचा उदो. आई माऊली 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 माझी आई माऊली माऊली माऊली. आई माऊली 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 माझी आई माऊली माऊली माऊली. सोन्याचे किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे. कारल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लखू दे. माथ्याव भंडार लागू दे माझे माथ्याव भंडार लागू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे माझी आई माऊली मला दिसू दे. आई माऊलीचा उदो उदो बोला एकवीरेचा उदो. आई माऊलीचा उदो उदो बोला एकवीर.
हे बघ, हे बघ. काय करणार तुझी तकी करणार, तकी करणार तुझी, तुझी तकी होणार. असं तर पत्ता नाही मोबाईल धरल्यावर. एक एक फुकट गावच्या जोडीला दुसरा फुकट गाव. हे बघ, एक फुकट गाव. यो माणूस तुम्हाला नेहमीच दिसेल, ह्यो नेहमीचाच आहे. हे दुसरा फुकट गाव जोडीला घेऊन आलाय.
कोणची घातल्यात?
नवीन घेतलं नाही.
कधी नक्की का?
एनबीचे भाई.
New Balance direct duplicate New Balance
मग copy आहे. कॉपी ना डुप्लिकेट मध्ये फरक असतो म्हणजे.
सारखाच झाला. पोचलो पण नाही. हे आणि खात घेतलं इथेशी. खायला याला डबल टिब्बल लागतंय माझ्यापेक्षा वरती. हॅलो बोल.
किती बोलले तुम्ही प्राईस?
इथं चढता चढता शर्ट आता ओला झालाय पूर्ण, हालत खराब झाली. किती वेळ झाला चढता आपण?
10 मिनिटं झाल्या.
एक तास झाला चढता हो.
2 तास होतील आता 5 मिनिटात.
कंडिशन तुम्ही बघू शकता काय खतरनाक झाली.
आणि भूक लागली आता.
ह्यो माणूस घरशी आता दोन अंडी खाऊन आले. ला सांगा लाच पण वाटत नाही याला.
टीचर पण लई भारी पकवतो.
हा
टीचर लई भारी पकवतो.
काय
सांगते केव्हा म्हणजे बुद्धांचे स्ट्रक्चर आहे कुछ भी.
ग
चल, ते काय येणार नाही.
भाऊ तू पण आज लारास.
हे तुम्ही लाईनला राहा ना, म्हणजे तशी लाईनला फिरता येईल.
ही काय का आलं हिला?
दूध दे, दूध दे.
त्याच्या हातात अनुजा ठेवी.
लय रडायला येते तिला. अजून बोलतो डोली घेतो बोल. ही डोली
ही डोली नाही, डोली नाचपीदाला बसवायला लागली असती.
ही हाताने राही तर डोली.
नाही नाही, आम्ही नाही असत, तर तुला नाही असत.
कारले भाज्या ये रांगानो सात आईची येतय र. आई माऊली माऊली साध मनान घुमतय र. चांद आभाळी आभाळी वाट आईची धावतय र. माझी माऊली माऊली माय मला बोलवतय र.
गेलं एक तास झालाय, आमच्या भावांची वाट बघता इथेशी. एक दोन हे ना यो ही ताई माझी बहिणीस, ही माझी बहिणीच आहे ही.
नाही, बहिणीस बहिणीस तर हो, तिचा नवरा आहे. भावजीस भावजीस आहे.
तिला तिला लाज पण ना वाटत, जीन्सची ना टी शर्ट घालून आली ती, साडी घालून यायचं तर काय ग.
गेला गेला एक तास झालो तशी यांचा वाट बघतोय. 5 मिनिटात आलो, 5 मिनिटात आलो. 4 वेळा तर यांनी नाश्ता केलाय. 4 वेळा यांची गाडी नाश्ता करायला थांबली, तेव्हा आता हे पोचला तिथपर्यंत. मागे आईचं मंदिर आहे, दिसतंय का? इथून प्रॉपर दिसेल. आता पोरीची जायवल करायची आहे ना, म्हणून त्यानंतर पहिले दर्शन करायचं, जायवल करायचं, नंतर परत दर्शन करायचं आहे.
एवढा तरी भारी मस्त.
तुम्हाला दाखवतो मंदिरामध्ये जर मोबाईल अलाउड असेल तर.
कुठून आला मग?
हा, दादाला पाठवतो व्लॉगचा यो सीन.
काय आता जिम लावले राहुल शेठ सांग डायरेक्ट उचलून ती. अरे तू बायको आहेस माझी.
जिथं जातील तिथं चालू होतात.
लढतं का ना? थांब जरा, या ना व्हिडिओ या ना, या ना व्हिडिओ
अख्ख्याच्या अख्ख्या राजस्थान व्लॉग मध्ये या दोघांनी ह्याच केले. अख्ख्या राजस्थान व्लॉग मध्ये या दोघांचा ह्याच चालू आहे.
व्हिडिओ अशी आहे. तू काला दिसतोय लपडा काला करतोय? डिवोर्स दे ना तुला इथं.
हा, जीव दे त्या अवधान, जीव दे. तो काल्या पॅन्टीवर काली बुटा घालून आलाय. असं तिकडून करू जा.
चपला आपल्या एकच जाग्यावर काढा.
अरे नेली तर नेली कोणी, अवदासाच घेऊन जाल, अवदासाच घेऊन जाल. गेला तर घेऊन काय जाणार आहे अवदासा? ना राहू दे कार
आग्याची महिन्याला जाते.
अवदासा.
नाही घेतली का दुसऱ्या तिसऱ्या दिवसाला गेली.
ए चला ना, काय आला? कोंबरं कुठे आहे? कोंबरं दाखवायला आणलं नाही,
कापायचं दाखवायचं नाही.
दाखवायचं नाही.
हे बघ, ती झोपली ती घेतली का दोन तिला बसवायला.
नाही कोणची तरी असेल ती.
त्यांची ती त्यांना सांग ना दोन.
इकडं आण. ए पिल्लू, ए पिल्लू पिल्लू
माझे कारल्याचे एकवीरा माऊली, मागन मागितो ग तुझे दरबारी.
बरं नको. ए, नाश्ता का? नाश्ता का? नको, चल घेऊन चल.
चला आता, काय टाइमपास करता?
चला, यावे ना आणल्यात त्या कुठे प्लास्टिकच्या. चल. ए पिल्लू, चल ना, वरती रस्ता ये. हा. काय करता? सेल्फी काढता दोन शेट.
असं करायला लागली पण.
एकदम एकदम पद्धतशीर, एकदम पद्धतशीर पोच होती. सांगितलं लाखो मी पद्धतशीर व्हिडिओ बनवून.
नको नको. हे गॉगलला लावून जरा गॉगल. हा बर्गर बर्गर खा, खावा मार मार खावा मार.
ए पिल्लू, ए पिल्लू, खाईल लगेच, लगेच खाईल. <laughs> खायला पाहिजे फक्त पोलीला खायला. वर्षा चरून ये, वर्षा चरून ये.
सॉरी, फायनली आमचा मामा सापडले. ए पिल्लू, मामा सापडला. ते मामाला गवसून आणला, ते मामाला गवसून आणला. हे बघ, जा पाया पडून येतं का? पाया पडून येतं. मामा लढवतो तुला, मामा लढवतो. कुठे आहे राहुल शेठ? काय दिदीला घ्यायचा?
आय मला बोलावतय र. माझे कारल्याचे एकविरा माऊली, मागन मागितो गो तुझे दरबारी. माझी यमाई यमाई यमाई, जोले सुखान गो माझी भरमाई. सुखा दुखान माऊले तुला अवतन करतून गो, मायेन मानपान देऊन तुझ आभार मानतून गो. माऊली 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 माऊली.
हा घे काका, बस का? बस ना. चला आता उद्यापासून मना इथंच बसायला लागेल काका. नाही म्हणजे केस कापायला तुमच्या जोरीलाच बसन फक्त पैसे घ्यायला. कॅशर लास्ट टाइम त्यावेळी कापलेलं.
अरे बास कुठे गेला?
अरे जीवचं केस त्यावेळी कापलेलं. हा जीवला विचार, जीव हे बघ तुझं केस यावी कापलेलं बघ, यावी यावी तुझी टकली गेली ती. नाही तिथं यावीच कापलेलं ना, हेच होतं त्या झाडाखाली कापलेली. हिच हिच
परत मारलंच नाही की.
तिच्या मागं परत ती दुसरी मागे धावत.
हे बघ, जर लाईनीला थांबायला नको लागायला म्हणून या घुमणाऱ्या बायांच्या मागे धावत धावत आल्या. तशी आयडिया मी दिली होती, केस चोरून धावत धावत याचा. हा ही माझी मम्मी, मला दाखवली ना तुम्ही. ही मम्मी माझी, ही बायको, ही पोर ना, ही माझी दुसरी पोर, ही पहिली पोर ना ती दुसरी पोर. माझी दादाची पोर आहे, पण ती माझीच पोर आहे, माझ्याजवळच असते. ही बाई आमची जीव. हा जीव, तू कोण आहे तू? हे आमच्या अर्धी गँग इथं सगळी जमा झाले. हे सगळं जेवढं दिसतं हे सगळं आपलंच आहे. बाकी आता खाली जेवण बिवण म्हणून लावले.
आहे भाऊ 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 ओटी नाही नाही, नको नको, नाही नाही, राजा राजा हो बस बस ठीक आहे.
ओटी घ्या, ओटी घ्या. या, बसा बसा, या या. ठीक आहे, जा मग.
ताई नका उठी आम्हाला.
काय नाही.
यो नवीन ब्लॉगर आमच्या आमच्या भाऊला सपोर्ट करा.
या ओ ओ दादा, ओटी घ्या.
भाऊ नाव काय तुमच्या चॅनलचं? आदू, फक्त आदू 24.
बरोबर
भाऊला आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
भाऊला नका चॅनलला.
पटलास तर माझ्या चॅनलला पण करा.
आमचा चॅनल
घ्या ना, एवढीच काय तुला बोलतोय.
हा
आमचा चॅनल तुझ्यापेक्षा फास्ट चालवला बा.
काय लढते का तू? काय लढते का तू? काय लढते का? दे मामाला, दे दे मामाला, दे दे मामाला, दे दे.
काय नाही, काय नाही, काय नाही, मामा आहे, मामा आहे, मामा आहे.
मामा का मारतो तुला?
माझा कार लय मोठं.
आता पोरीची ड्रेसिंग चेंज तू पण करतो का?
बादला हो.
पुरा आलेले.
हो आमच्या मम्मीचा पप्पा यो राहुल शेठ, तुम्हाला माहित आहे ही पोर माझी लढते बघ.
बाबा तर नव्हता होता आमच्या.
ही आई का?
ये कोणी मारली गो बाबा?
बरे आता पकडे
कोणी?
सकाळी कमी उन्हान आलो होतं त्या सोरला ना, आता उन्हान फोटो काढायला विलगलाय.
अरे तुम्ही तर चला ना आता. काय आहे मामी?
यो नवीन लॉगर.
अरे सर
यो इथं पण आतमध्ये लेणी आहे पांडवाई बांधलेली. या सगळ्या लेण्या बांधलेल्या आहेत पांडवाई.
ना मागे का गायब जाता.
इथं पण आहे लेणी एक, ते पूर्ण आतमध्ये पण बनवलेलं आहे.
काढ एक काढ ये लवकर चल.
हे चल मयूर मयूर.
आता जेवायला बनवीत लावले, तू व्हेज आहेस, आम्ही मांसाहारी बनवले जेवायला. बकरा आणले ना, मट्टा कोंबडं आणले, तर तुझा कसा काय करायचा आता त्या पण सांग म्हणा. वत्तल वित्तल चालेल का तुला?
घरी जाऊ आम्ही मग. आमच्याकडे रिक्षा आहे.
त्या तुम्ही घरी जाता या ना भाई, आम्ही नॉनव्हेज आणले, आम्हाला यांना नॉनव्हेज
एक एक फोटो काढ
7,000 आहेत आमच्याकडे, 7,000.
आणले.
ए 7,000 रुपये मॉल फिरायचं अजून आम्हाला.
कुठला मोबाईल त्यांच्यावर? एक वॉलपेपर ठेवला, फोटो काढ मंदिराचा. चांगला कर जरा.
राहिला प्रश्न तुझा, तिखट डाल तुझ्यासाठी बनवतो आम्ही.
काय किती मांजरीची व्हिडिओ.
हे इकडं बघ, अजून तर काय केला पण नाही मी तुला, अजून तर काय केला पण नाही मी तुला, लगेच लढायला लागली. हा काय लढते त्या यो अक्षर झाले त्याची आस ही त्या त्या अक्षराची. यो अक्षराला तुम्ही लय वाला बघला असेल आपल्या व्हिडिओ मध्ये, पण हे आमच्या आत्याला पण बघून घ्या आता. तिने जेत लावले, काला जेवण देत लावले आम्हाला.
100ला खाली भेटतोय ना.
घे ना. कितीला आहे? देतो चल पैसे मी. आहे ना पैसे देतो चल. हो घेतली घेतली. यो फुकट गाव यो बघ, यो यो या आत्याचा पोऱ्या आहे यो.
हे किती रुपये?
याला तर तुम्ही रोज बघता आपल्या ब्लॉग मध्ये.
100 रुपयाला मला मित्राने सांगले कालती होय करतो 100 रुपयाला. हा ना, मला तो मित्र बोलला 100 रुपयाला करतो भेटेल. धर ठेव.
घे किती दोन घेत हे सेंट. यांचं थोडा थोडा प्रसाद जमा करत गेलो तर पेटी भरल ना घालते.
मग भाई काम पण हे फोटो काढले ना आतमध्ये, एक फोटो काढला ना आतला.
खतरनाक आयडिया येते ना आपल्या मनात पण. अख्खी मागवील पण ते अस्मिता तुला.
चल भाऊ, जास्त नको लावून निसतात.
हो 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 आता जास्त नको तोच पसरा अख्खा. तुम्ही तर फार ओलीच केली डायरेक्ट.
गुलाल लाल लाल उरू रे माऊले नाचत डोंगर चढू रे, दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे, दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई
बस झाला आता. आता
इकडे बघ.
माऊली मला दिसू दे. सोन्याच्या किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे, कारल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लख दे. माझी माऊली माऊली उदो बोला एक वीरचा उदो, माझी माऊली माऊली उदो बोला एक वीरचा उदो, माझी माऊली माऊली उदो बोला एक वीरचा उदो, माझी माऊली माऊली उदो बोला एक वीरचा उदो.
पवी यांना पेस्ट आणायला सांगली होती, तर सांगतान का आला लसूण डायरेक्ट आणले ना. आला लसूणची पेस्ट बनवायची कशान, दगरी हो दगड टिसून ना, खलबत्ता आणला नाही काय आणला. अशान पप्पा आता मारतील खाली गेले हो एकेकाला. हा पी पी तू पहिले पी. या आपल्या चारी गाड्या आपल्याच आहे ना. 1 2 3 4 तिकडे मागे लागले पाचवी गाडी.
तुम्ही जा हॉलमध्ये जा. इथे नाही, तिकडेच पाहिजे, हॉलमध्येच घ्या. तिकडे तुम्ही थांबा फक्त इथं, तुम्ही बसा इथं.
बाबू जावाल तुम्ही म्हणून लावले का?
यात आता काय तुम्हाला पापा काय करायचं असेल तर त्याला भैयाच घ्या.
साहिल तो काय मटण काय जा एकटाच बस मटणाचा टोप घेऊन. ए हो काय बनवलं चिकन या कोंबडी का तुला? काय रे नाही आणतो ना.
यांना काय रिओ बी सांगलं कोणता रिओ ना पाहुण्यांना पण रिओ काय रे, काय घ्याल तुम्ही?
हो आणतो.
नाही नाही काय थम्सअप घ्याल का रिओ घ्याल? थम्सअप घेऊ.
यो इथं बोंबल्या खाला लागले कशाला तोंडला पण बोंबल्या खाता, काय टेन्शन नाही घ्या तुम्ही, दिसाल तुम्ही पण.
यो तो नालायक आहे, अंडी खाऊन गेलता दर्शनाला यो.
तर आता सगळी काय कुठं काय सात समुद्राचं पाणी हे ठीक आहे ना? खरे बरोबर आहे का जेवण? नक्की काय नाही उपवास आहे आज. हा दारू पिता तुम्ही? सगळी जेवायला बसल्यात इथं, सगळी प्यायला बसल्यात. एवढा
तूच मारीच्या
सात समुद्राचं पाणी मिळतो बाबा.
या हे बघा, यो कोंबडा आहे, दोन का तीन कोंबडं पाची डोकी भरल्या बघा याच्यात. दोन तीन भरल्या डोकी, मग दोन का तीन कोंबडं आहेत. ठीक आहे ना?
मटन पण मस्त झाले.
घे आजो चेअर्स चेअर्स तर कर.
चालेल, भाकरी ना, भाकरी ना या.
चांगलं.
चेअर्स.
भाकरी
हे बघ, सात समुद्राचं पाणी.
योच तो तुम्हाला सांगितला होता.
यो तो तुम्हाला सांगितलं, सात समुद्राचा पाणी तो यो.
पोरीचा पण लगीन.
हा यो यो तर फुकट का यो बी लागले यो. या. तू काय रे, तुला पाठवलं होतं ब्रिजर आणायला, या काय घेऊन आले घाण तू? हा काय टाकणार टेन्शन नाही घेऊ. या आमचा आजोबा यो बघ, ओडका ओडका प्यायला बसले.
सात समुद्र का पाणी, सात समुद्र का सात समुद्राचं पाणी येतो.
असं आहे का? मस्त. आता थांबलो इथेशी,
याच्याशी बोलत
इथेशी थांबलोय आता आम्ही. दोन गाडी चार माणसं.
फोटो काढ रे.
लोकेशन भारी ना तू.
एवढं लांबशा आलो, फोटो काढला का आपला चांगला एकदम.